सगळ्यांचं टार्गेट पळायला लागले. याच टार्गेटवर 51,000चा मानकरी आणि हिंद केसरी किताबाचा मानकरी. लक्षावर लक्ष सगळ्यांचं लागलेलं आहे. जबरदस्त मैदान, जबरदस्त आयोजन. काडणीमेकर सज्ज, उलटे टोपे घालून गणेश शिंदेचा इशारा. सुटला फेरा. लाल जॅकेट आहे, लाल जॅकेटला निकाल. नाव त्याचं किंग स्टार आहे. आईचं नाव रिजवे, बापाचं नाव सस्ती चित्र आहे, मन्याभाई भावाचं नाव आहे आणि बहिणीचं नाव तबाई आहे.
सातारा जिल्ह्यातील पुसेगावच्या जत्रेत कुत्र्यांची शर्यत सुरू आहे. Bakasur kalam 302, महाकाल, दरोडेखोर, ट्रू कॉलर, डॉल्बी अशी या कुत्र्यांची नावं. राज्यभरातून शेकडो कुत्री आणि त्यांचे मालक या स्पर्धेत भाग घेतात. हजारो लोक या शर्यती बघण्यासाठी गर्दी करतात. राज्यात ज्याप्रमाणे बैलगाडा शर्यतींचं क्षेत्र आहे, तसंच हे आहे श्वान क्षेत्र.
श्वानाचं नाव Bakasur kalam 302, आईचं नाव ब्लॅक एंजल आणि बापाचं नाव VIP express बडीकाला, 3 मोटरसायकल विजेता बडीकाला. पहिली वस्तू आहे, घरच्या मादीचंच आहे आणि नाव केलं आहे त्यानं. आपल्याला पहिल्यांदाच ह्याच्याकडून महाराष्ट्र चॅम्पियन किताब भेटलेला आहे. काय आमच्या अपेक्षा त्यानं पूर्ण केलेली आहे. आता ह्याचा बारका भाव आहे Bakasur 307 म्हणून, आता त्याच्यावर सगळा फोकस आहे. खाद्य पेडिग्री असती, चिकन, कडधान्याची भाकरी, चपाती.
महाराष्ट्र पूर्ण धुतलंय म्या, कुठल्या गावाला गेलो नाही असं नाही. 20 वर्षाच्या पाठीमागं मी एक बिल्लू म्हणून पंजाबवरून मादी आणली होती. ती तिथे एक रेसला का काहीतरी पळवली होती आणि ती मादी आम्ही आणली आणि ती पळवली, ती जाईल तिथं नंबरात. शेवटी ती मादी निसर्गानं मरली. ती मादी बळवली, तिची पिल्लं काढली आम्ही. त्या पिलाच्या पिलाचं पिल्लं आहे लाल्या. तिच्या बहिणीचं नाव आरची.
एक कुत्रा किती वर्ष पळतो?
1-2 वर्ष पळतो लय, त्याच्या पुढे पळत नाही.
कुत्र्यांच्या शर्यतींना बराच इतिहास आहे. प्राचीन ग्रीस व इजिप्तच्या भित्तिचित्रात शिकारी कुत्र्यांची चित्र दिसून येतात. शिकारी कुत्र्यांकरवी ससे पकडणं हा करमणुकीचा प्राचीन प्रकार होता. पण या कुत्र्यांच्या शर्यतींना प्रथम सुरुवात झाली ती अमेरिकेत. पुढे भारतातही या स्पर्धा लोकप्रिय झाल्या.
45 सुटाय सज्जाय सुटला.
श्वान शर्यतीसाठीचा ट्रॅक हा साधारणपणे 100 ते 130 मीटर अंतराचा असतो. कुत्र्यांना चिथवण्यासाठी डमी सशांचा वापर केला जातो.
संघर्ष ग्रुपचा गेम बॉल विरुद्ध रवींद्र 009. हजूर देवाची हा नियम आहे त्या पुसेगावचा. पुसेगावात वाट कोणाची बघितली जात नाही. शेरडाबागच्या दोन मेंढपाळ भावांना हिंदुस्थानाचा हिरो केलं, झिरोला हिरो केलं ना मालकांना. नेरकरजी तमाम नेरकरजी.
अतिशय वेगवान असलेल्या ग्रेहाऊंड जातीतील या कुत्र्यांच्या आरोग्याचीही विशेष काळजी घेतली जाते.
यात नियम आहे ते की एक श्वानानं कुठल्या श्वानावर तोंड टाकायचं नाही, मास्क लावायचं. उजव्या साईडला असलं की लाल जॅकेट, डाव्या साईडला असलं की पांढरं जॅकेट. ह्या श्वानानं त्या श्वानावर तोंड टाकलं की श्वान बाद केला जातो.
खुराक चपाती, पेडगिरी, चिकन ही खुराक.
किती खर्च येतो दिवसाला?
खर्च तसा हिसाब काढला नाही मी.
नाही.
नाही.
आपलं आपलं खाणं म्हणजे कसं अंडे बिंडे, चिकन. आता जरा गरमी चालू झाली, मग कमी केलंय खाणं बिणं आपण जरा, म्हणजे नॉनव्हेज कमी केलंय.
काळजी करण्यासाठी त्याला मोकळा सोडून नाही चालत, कुठं थटल वगैरे काय. कुत्रा हा कोणाच्या नावानं पळत नाही, ग्रुपच्या अख्ख्या नावानं पळतो. जेनरस एनर्जी फॅन्स क्लब आणि ब्लॅक एंजल फॅन्स क्लब मालक आहेत ते सगळी पोरं आहेत. दिवसाला येतो एक 300 रुपये खर्च येतो.
या श्वान शर्यती मनोरंजक असण्याचं आणखी एक कारण म्हणजे कॉमेंट्री.
आणि डाव्या बाजूला कागलचा शंभू आहे. आईचं नाव लुसी आणि बापाचं नाव ट्रिपल मोटरसायकल VIP express बडी काला. डमरू विरुद्ध शंभू लढत चालू झाली, बघण्यासारखी लढत.
कुत्र्यांना ट्रॅकवर सोडणारा काढणीमेकर, डमी सशाला तारेच्या मदतीनं खेचणारा मशीन मेकर अशी नावंसुद्धा मनोरंजक आहेत. बरं, आपल्या कुत्र्यांना शर्यतीत पळवण्यासाठी दूरवरून यायचं कारण फक्त लाखोंची बक्षिसं नाही आहेत. श्वान क्षेत्रात वारेमाप पैसा लावून एवढा खटाटोप करण्यामागचं कारण फक्त एकच आहे.
असं खर्च म्हणला तर खर्चच बघत नाही हो. आता पाळायचं म्हणल्यावर खर्च बघितला तर आपण नादासाठी करतो.
जसं बैलगाडीतनं पैसे मिळतात तसं यातनं मिळते.
हां, आपण खरं म्हणजे म्हणा गेलो का पैशासाठी नाद करत नाही हो. आपला यो नाद आहे ना, आपला नाद म्हणून, शौकीन म्हणून.
ह्यात पैसे कुठे भेटायचं कुठे नाही भेटायचं, सगळीकडे जर भेटायचं म्हटलं तर हो दुसऱ्याने काय करायचं असं बी राहते ना.
मग कशासाठी?
ही एक हवस, एक नावासाठी, नादासाठी नाव झालं पाहिजे महाराष्ट्रात.
नाद आहे.
रणजित वलेकर उमरबाईकरांच्या लक्ष्मीचा नातू. 12.5 लाख रुपये किमतीचा ह्याचा बाप ज्युनियर एनर्जीचा बच्चा विजयी झाला. गती त्याची प्रगती थांबला तो संपला. गतिमान युग आहे, गतीनं चालायचं आहे.